विविध फळ्यांमधल्या कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करायचं याच्या संदर्भात आज एक चांगली चर्चा पक्ष कार्यकर्त्यांसमवेत राज्य पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांची झाली.
सर, मागील अनेक दिवसांपासून दोन राष्ट्रवादी एकत्र येतील या संदर्भात चर्चा चालू आहे. आजच्या बैठकीमध्ये सुद्धा काही
आजच्या बैठकीत अशी कुठलीही चर्चा झाली नाही आणि ही चर्चा आम्ही तुमच्या प्रत्येक चॅनेलवर बघतो, पण पक्षाच्या आजच्या बैठकीत अशी कुठलीही चर्चा कोणीही उपस्थित केली नाही आणि त्याच्यावर काही चर्चाही झाली.
परंतु शरद पवार साहेबांनी स्वतः एका मुलाखतीमध्ये वक्तव्य केल्यानंतर या सगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी आपल्या
माझ्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेब जे काही बोलले त्याच्यावर मी कधीही माझं विधान दिलेलं नाही, त्याच्यामुळे ते जे बोलले ते बोलले.
माझा प्रश्न असा आहे की ते बोलले त्यानंतरच या सगळ्या गोष्टींवर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होती आहे. त्यामुळे चर्चा म्हणजे या पक्षामध्ये झाली तर ती पर्यंत दुसऱ्या पक्षापर्यंत पोहोचेल असं बोललं जात आहे. त्यामुळे मग तुमच्याच पक्षात कुठल्या पातळीवर चर्चा सुरू आहे?
आजच्या बैठकीच्या संदर्भात जर तुम्ही विचाराल तर आजच्या बैठकीत अशी कुठलीही चर्चा झाली नाही.
अजित पवारांचं असं म्हणणं आहे की पक्षाला खूप गळती लागलेली आहे, ती गळती थांबवण्यासाठी शरद पवार यांच्याकडे
असं कोण म्हणालं?
त्यांच्या बैठकीत
मला वाटत नाही की शरद पवार गळतीला घाबरतात. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की 80 साली 60 आमदार निवडून आणले होते, 83 साली 56 आमदार सोडून गेले. त्याच्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत 85 साली ते सगळे 56च्या 56 आमदार पराभूत झाले आणि नवीन 60 आमदार साहेबांनी निवडून आले. साहेब ही नेता बनवणारी फॅक्टरी आहे, ज्याच्या डोक्यावर हात ठेवला तो नेता झाला, असे शरद पवार आहेत. त्याच्यामुळे गळतीला घाबरले ते काय केस गळतात म्हणून केसाचं तेल लावणारे शरद पवार नाही आहेत.
आमदारांचा आणि खासदारांचा एक गट असा आहे जो सत्तेत जायच्या म्हणजे सकारात्मक आहे सत्तेत जाण्याबाबत, एक गट विरोधात आहे.
विरोधात कोण आणि बाजूला कोण याची मला कुठलीही माहिती नाही. मी शरद पवार गटाचा कार्यकर्ता आहे. जी साहेबांची मानसिकता आहे तीच सगळ्यांची मानसिकता अशी आहे असा मानणारा मी आहे. त्याच्यामुळे हे गट टट तुमच्याकडे काय असतील तर मला माहित नाही, माझ्यापर्यंत तर काही बातमी नाही.
एकीकरणाची चर्चा सुरू झाल्यानंतर आज माहिती सेंटरमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पवार
भेटून गेले, त्याच्यानंतर मग सचिन बाबा आयरे इथं भेटले आणि त्या बॅटिंग बोलले. महाविकास आघाडीमध्ये काय हालचाल वाढली का त्याच्याबाबत?
ते भेटून गेले ही बातमी मला तुमच्याकडनं समजते, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही. मी बैठकीच्या इथे होतो, त्याच्यामुळे मला त्याच्यातला काही अंदाज नाही.
शरद पवार साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं की सुप्रिया सुळेंनी ठरवायचं की सत्तेत जायचं की नाही, या गोष्टीचा किंवा या वक्तव्याचा कसा अन्वय करायचा?
असं आहे की एका नेत्याने घेतलेली भूमिका आहे ती, आणि ते लिबरल माणूस आहेत, लिबरल नेता आहे तो. प्रत्येकाने आपापला निर्णय घ्यावा असं नेत्याला वाटणं स्वाभाविक आहे ना. ते काय उद्या माझ्यावर जबरदस्ती करणार की तू हाच निर्णय घे? हेच तर शरद पवार आहेत, ते स्वातंत्र्य देऊन टाकतात, तुमचा निर्णय तुम्ही घेऊन टाका, पण ते त्यांच्या निर्णयापासून कधी लांब जात नाहीत ना.
पण यावरती पण अनेक
आपण एवढं वर्ष काम केलं पक्षामध्ये, आपली भूमिका काय असेल? जर
माझी भूमिका आणि मानसिकता माझ्यामध्ये नाही. नेतृत्वाला एकदा त्या अर्जुनाला जसा डोळा दिसतो, त्या माशाचा डोळा, तसं शरद पवारांकडे बघणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मी एकलव मी असे विचारच करत नाही.
जी मुलाखत दिली होती त्या मुलाखतीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं, कुठेतरी खासदारांना किंवा आमदारांना आपल्या मतदारसंघामध्ये विकास करावा.
प्रॉब्लेम असा झाला की त्यांनी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत दिली आणि तुम्ही अनुवाद वाचलाय. जेव्हा इंग्रजीचा मराठीत अनुवाद होतो तेव्हा खूपदा त्याच्यामध्ये शब्दछल होतात. तेव्हा तुम्ही जर इंग्रजीची मुलाखत व्यवस्थित वाचली तर तुम्हाला शब्दशः अर्थ समजेल.
पण म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये विलिनीकरण किंवा एकत्रीकरण या मुद्द्यावर कुठलीही चर्चा,
माझी तरी झालेली नाही, माझं बोलणं नाही, माझ्याशी कोणी बोललेलं नाही, त्यामुळे मी याच्यावर कसं भाष्य करू? आणि आजच्या बैठकीत तशी काही चर्चा झाली नाही.
दोन्ही पक्षाची चर्चा सुरू असताना अजित पवार यांच्या पक्षाचे जे प्रवक्ते आहेत त्यांचं म्हणणं होतं, जर पक्षाचं एकीकरण व्हायचं असेल तर ज्यांनी अजित पवार यांच्यावरती वैयक्तिक टीका केली त्यांनी माफी मागावी.
अहो जर तर अहो आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटलं असतं, अशी म्हण आहे ना MAHARASHTRA त, मराठीत आहे ना. जर तरला कुठे काय अर्थ असतो काय?
परंतु माफी मागावी लागली तर ज्या लोकांची नावं त्यांनी सांगितली तर तुमचंही एक नाव प्रामुख्यानं होतं, अशी जर वेळ आली तर?
अहो असं, अहो कशाला उद्या काय होईल? तुम्ही सांगितलं आत्याबाईला मिशा असता तर काका म्हटलं असते, पण आत्याबाईला मिशा तर आल्या पाहिजेत ना.
आव्हाड साहेब, चारित्रिक शुक्राचार्य हा शब्द वापरण्यात आला आहे. तुमच्या 3 ते 4 लोकांची नावं घेण्यात आली.
मग आमच्याबद्दल बोल त्यांना आमच्याबद्दल बोलावं लागतंय ना, बस ना. एवढं राजकारणात ह्याच्यात पण आनंद मानावा. आम्ही ज्यांचं नावही घेत नाही त्यांना आमच्याबद्दल बोलावं लागतं, बस खूप झालं.
काही दिवसांपूर्वी उत्तर खासदार म्हटलं होतं, पवारांची इच्छा आहे की आपण अजित पवारांसोबत गेलं पाहिजे.
त्यांनी त्यांची इच्छा, असं आहे, त्यांनी त्यांची इच्छा बोलून दाखवली, त्याच्यात काय? प्रत्येकाने हाच तर या पक्षाचं मोठेपणा आहे, साहेबांच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्ही बोला, बोला, तुमचं बोलणं मी विचारत घेईन. शेवटी पक्षाचा निर्णय घेताना हा कलेक्टिव्ह निर्णय असेल, सर्व कार्यकर्त्यांच्या हिताचा विचार करून, एका विचारधारेचा विचार करून निर्णय घेतला जाईल. हे पवार साहेबांची मानसिकता आहे.
परंतु कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात संभ्रम आहे. कार्यकर्ते मात्र दोन्ही पवार एकत्र येणार या चर्चेवर खूप संभ्रमात आहे. त्या कार्यकर्ते
आज तरी तसं काही दिसलं नाही, कारण का आज कुठेही पक्ष पातळीवर बैठक चालू असताना अशी काही चर्चा झाल्याचं दिसत नाहीये.
आगामी स्थानिक स्वराज्य
अनेक कार्यकर्त्यांनी बैठकीमध्ये पक्षाने आपली भूमिका स्पष्ट करावी अशा पद्धतीने विचारणा केल्याचं कळतं.
माझ्यासमोर तरी असं कोणी विचारलं.
सेलचे पदाधिकारी बदलण्यासंदर्भामध्ये कुठे हालचाल सुरू अशी माहिती मिळते.
कसले कसले कसली
फ्रंटल सेलचे अध्यक्ष
फ्रंटल सेलच्या अध्यक्षांनी उलट प्रेझेंटेशन दिलं आणि पक्षाने आजपर्यंत फ्रंटलला काय काम केलंय आणि पुढे काय काम करणार याच्याबद्दलची चर्चा केली.
आणि आज सकाळी ट्विट केलं, त्याच्यामध्ये सामूहिक बलात्काराचा एक प्रकरणाचा उल्लेख केलाय. ते प्रकरण नेमकं काय आहे, कोणावर
एक कल्याण मतदारसंघामध्ये, कल्याण मतदारसंघाने कल्याण ग्रामीण भागामध्ये एका म्हणजे 5-7 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. 7 जणांपैकी सगळेजण हे 60च्या वरती आहेत, म्हणजे बहुतांश जण हे 60च्या वरती आहेत. 7 दिवस विश्रामगृहात एका स्त्रीवरती बलात्कार केल्याची कंप्लेंट आहे. आता 7 दिवस विश्रामगृहात बलात्कार होतो, कोणाला कळत नाही? अच्छा, त्याचं काही सीसीटीव्ही फुटेज, कोण आलं गेलं, ती स्त्री कधी आली गेली, काही मिळत नाही. म्हणजे हे सगळं अलबेल आहे की काय? आणि पोलीस हे कोणाच्या सांगण्यावर गुन्हे नोंदवतात?
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.